भुसावळ शहरात सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रचार सभा. भुसावळ शहरात दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकांच्या माध्यमातून राजकीय आखाडा तापला असताना भाजपा युतीतील उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रचार सभा सोमवार दिनांक चोवीस रोजी दुपारी दोन वाजता पु ओ नाहटा महाविद्यालयासमोरील नियोजित बस स्थानकाच्या जागेवर होणार असल्याची माहिती वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी दिली. जळगाव जिल्ह्यात केवळ मुख्यमंत्र्यांची एकच सभा होणार असल्याने या सभेकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. मंत्री संजय सावकारे यांच्या कार्यालयाला गुरुवारी मुख्यमंत्र्यांच्या सभेबाबत मेल आल्यानंतर तातडीने सूत्रे हलली, तर जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे जागा व बंदोबस्ताच्या नियोजनासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित व अधिकाऱ्यांनी नियोजित सभा स्थळाची पाहणी केली. यावेळी मंत्री संजय सावकारे, उद्योजक मनोज बियाणी व भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील एकमेव सभा भुसावळात होत असल्याने या सभेला विशेष महत्त्व आहे. या सभेत मुख्यमंत्री काय बोलतात याकडे राजकीय धुरीणांचे लक्ष लागले आहे. भुसावळातील भाजपा पदाधिकाऱ्यांनी सभा यशस्वीतेच्या दृष्टीने अत्यंत काटेकोर पद्धतीने नियोजन सुरू केले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.